वलांडीत बकरी ईदच्या पूर्वसंध्येला नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदेंनी घेतली शांतता कमिटीची बैठक. वलांडी, तालुका देवणी येथे वलांडीच्या पोलीस दूरक्षेत्र येथे बकरी ईदच्या निमित्ताने आज दिनांक 6 जून 2025 रोजी बकरी ईदच्या पूर्वसंध्येला म्हणजेच जवळपास संध्याकाळी 8 वाजता दूरक्षेत्राचे पोलीस अंमलदार राजेश लामतुरे यांनी गावातील ठराविक व प्रतिष्ठित लोकांना संदेश देऊन शांतता कमिटीला बोलावले होते. या शांतता कमिटीला नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी उपस्थित सर्वधर्मीय नागरिकांना ईदसाठी शुभेच्छा दिल्या व ईद निमित्त शासनाने दिलेल्या आदेशाचे कडेकोट पालन करून ईद उत्साहात साजरी करण्याचं आवाहन केलं. या ईदला कुर्बानीचे विशेष महत्त्व असल्याने शासनाने गोवंश हत्या न करण्याकडे कडेकोट निर्देश दिल्याने त्यानिमित्त मुस्लिम बांधवांनी शासनाचे दिलेल्या आदेशाचं पालन करावं, अशी सूचना पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी केली आहे व जमलेल्या सर्व नागरिकांचे परिचय करून घेतले व त्यांची आतापर्यंतच्या कारकिर्दीची ओळख दिली. वलांडी दूरक्षेत्राला प्रथमच भेट दिल्याने वलांडीतील राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट वाहतूक सेलचे जिल्हाध्यक्ष हकीम बॉडीवाले यांनी पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या शांतता कमिटीच्या बैठकीला गावातील ज्येष्ठ नागरिक व्यंकटराव पाटील, माजी सरपंच राम भंडारे व शिवसेना उद्धव गटाचे मुकेश सुडे, मुस्लिम समुदायाचे मौलवी म्हणून हाफिज इब्राहिम यांच्यासह गावातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी पोलीस विभागातील राजेश लामतुरे, अभिजित दहीजुडे, कोंडा मगले, बोयने इत्यादी या शांतता कमिटीला उपस्थित होते. ही बैठक अति उत्साहाने व एकमेकाच्या समस्या मांडून समस्या दूर करण्याचे व ईदच्या नमाजला चोख बंदोबस्त देण्याचं आश्वासन दिलं. जर काही समस्या उद्भवल्यास माझ्याशी व लामतुरे यांच्याशी संपर्क साधावा असं आश्वासन दिलं व येणाऱ्या ईदच्या शुभेच्छा देऊन शांतता कमिटी चहा पाण्याने संपवण्यात आली. Vistar News Maharashtraसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.